शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. टिटवाळा वासुंद्री परिसरातील नदीत बुडून एका तरुणीचा मृत्यू. कपडे धुण्यासाठी नदीत गेलेल्या दोन बहिणी नदीच्या प्रवाहाने बुडाल्या असून यातील एकीचा मृत्यू झाला असून दुसरीचा शोध सुरू आहे. ही घटना कल्याणजवळील टिटवाळा वासुंद्री परिसरातील घडली. मिळालेल्या माहितीनुसार आलिया अन्सारी अठरा असे नदीत बुडालेल्या तरुणीचे नाव आहे, तर सना अन्सारी आठ हिचा अग्निशमन दलाचे जवान शोध घेत आहे. नदीकाठावर असलेल्या नागरिकांनी या दोघींना वाहून जाताना पाहताच याची माहिती अग्निशमन विभागाला दिली. अग्निशमन विभागाकडून तातडीने शोध सुरू करण्यात आला, मात्र पाण्याचा वेग अधिक असल्याने मदतकार्यात अडथळे निर्माण होत असून प्रवाहात शोध पथकाची बोट देखील वाहून जात असल्याचे अधिकाऱ्याचे म्हणणे आहे. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव, कल्याण.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?